Phaltan तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटना यांच्या वतीने मागाशी दोन तासापूर्वी बी डी ओ साहेबांना जे आम्ही निवेदन दिलं होतं, त्यात कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत वेगवेगळ्या अडचणी मांडल्या होत्या. तर त्या संदर्भात बी डी ओ साहेब व पंचायत समिती प- प्रशासन यांनी कर्मचाऱ्यांची दखल घेऊन त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत व सोमवारपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांच्या अकाउंटवर पगाराची रक्कम जमा होईल असं त्यांनी आम्हाला अ, सांगितलं आहे. तरी आम्ही दिलेल्या अ, दिलेल्या पत्रानुसार सर्व अ, आंदोलन आमचे ब- स्थगित करत आहे व अ, प्रशासनाने आमच्या पगाराबाबत गंभीर दखल घेतली याबद्दल प्रशासनाचं व बी डी ओ साहेब फलटण पंचायत समिती यांचे आभार मानत आहे. धन्यवाद. फलटण तालुका ग्रामपंचायत कर्मचारी संघटना यांच्या वतीने मागाशी दोन तासापूर्वी बी डी ओ साहेबांना जे आम्ही निवेदन दिलं होतं, त्यात कर्मचाऱ्यांच्या पगाराबाबत वेगवेगळ्या अडचणी मांडल्या होत्या. तर त्या संदर्भात बी डी ओ साहेब व पंचायत समिती प- प्रशासन यांनी कर्मचाऱ्यांची दखल घेऊन त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आहेत व सोमवारपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांच्या अकाउंटवर पगाराची रक्कम जमा होईल असं त्यांनी आम्हाला अ, सांगितलं आहे. तरी आम्ही दिलेल्या अ, दिलेल्या पत्रानुसार सर्व अ, आंदोलन आमचे ब- स्थगित करत आहे व अ, प्रशासनाने आमच्या पगाराबाबत गंभीर दखल घेतली याबद्दल प्रशासनाचं व बी डी ओ साहेब फलटण पंचायत समिती यांचे आभार मानत आहे. धन्यवाद.